नमस्कार नमस्कार, मी शाहीर रमेश गिरी. एक किस्सा आपल्यापुढे देणार आहे. एक काळ असा होता चाळीस वर्षापूर्वीचा आणि आजचा काळ खूप बदल झाला आहे. आता तर हल्ली काय झालं आहे की खेडं, गाव आणि शहर सारखंच झालेलं आहे. तर त्या काळामध्ये एका म्हातारा मुंबईला गेला. त्याची मुलं शिकायला होती, तर मुंबईला गेला आणि मुंबईहून तिकडचे त्या हालचाली, वातावरण पाहून त्याला तिथलं जमलंच नाही वातावरण. तो गावाकडे परत आला. दुपारच्या वेळेस हात घराच्या बाहेर निघाला आणि समोर एक तरुण आला. नमस्कार काका. कोण आहे बाबा? काका तुम्ही मला ओळखलं नाही, मी नामदेवचा धाकटा मुलगा सुरेश. बापा सूर्या, तवा केवढूस होतास रे, तवा ओळखू येत होत, तवा तशम्या होता, आता तशम्या फुटला. अहो काका, त्याला तशम्या नाही, चष्मा म्हणायचा, चष्मा. आता तुम्ही झाले शिक्षणवाले, तुमच्यासारखा आम्हाला येत नाही. अहो तसं नाही काका, पण तुमची पोरं तर शिकलीत ना, तुम्ही जरी शिकलेले नसाल पण पोरं शिकलीत ना तुमची. बाबा पोराचं तर नावच काढू नको बापू. म्हणजे मला नाही कळलं. एवढा पैसा लावला शिक्षणाला, मोठ्या पोराला बेकाम होऊन बसलाय म्हण. बेकाम नाही काका, तो बी कॉम झाला असेल. कोणाला माहीत बाप, बेकाम झाला का बी काम, आम्हाला त्या शिक्षणातलं काय माती कळतं. बरं राजूचं कसं काय? राजाचं तर कसं होईल कोणाला माहीत बापू. म्हणजे काय झालं? एल एल शिकला म्हण बापू, आता पुढच्या महिन्यात यम लागणार हाय म्हणून म्हणायले कसं. तसं नाही काका, तो एम कॉम झाला असेल. आता कोणतं खाम झाला आम्हाला काय कळतंय बापू. बरं असू द्या. आणि दिनेशचं कसं काय? बापा दिन्याचं तर मला कसं होईल कोणाला माहीत. म्हणजे झालं तरी काय? मास्तर लोकांना पियुषीत घातलं म्हणाले, पुढच्या वर्षी कुठं मातीत बसते का पोत्यात बसते कोणाला माहीत. हो काका, तो काळ गेला, पियुषीचा हे काळ गेला. केशा ह्याच्यामुळे म्हणतो की शिक्षण पाहिजे. कशाचं शिक्षण? आता मया मोठ्या पोराला का शिक्षणच आहे का? पण कसं धक्कायलं त्याचं. काय करतो तुमचा मोठा पोरगा? कालच एक सायकल आणली कोणाचं तरी उचलून, परवा दिवशी काय तरी. म्हणजे चोऱ्या करतो काय? काही का करना, पण धकायलं ना. अहो कुठपर्यंत धकणार काका असं? अहो एखादी वेळेस पोलिसांच्या जर तावडीत सापडला ना तर पाच सहा महिन्यामध्ये जाईल. मला तसंच वाटलं बापू, पण पोरानं उमजून सांगितलं. काय सांगितलं? मा त्या पोराची पोलीसवाल्या संग ओळख झाली म्हणा, दोन तीन दिवस मध्ये ठेवतात, पुन्हा देतात सोडून, पुन्हा आपलं काम सुरू.
काय करा बरं, तुम्ही एवढी काळजी करताय तर मुलाला भेटून यायचं. कुठंच बरं मुंबईलाच हात बापू. मग जाऊन यायचं. गेलतो बापा, आता ही पुन्हा येईल तर दोन महिने होतात. क्या बात आहे. म्हणजे मुंबई पाहिली तुम्ही, कशी वाटली? बापा मुंबई म्हणाव का कायच म्हणाव राजा हो. मला नाही कळलं काय झालं. माणसाची मुंग्यावानी गर्दी, इतकी गर्दी बापू कुत्र्याला सुद्धा आडवी शेपूट हलवता येईना, उभीच गर्दी तशी. अहो मुंबई म्हणजे गर्दी असणारच. त्या गर्दीला पाहून मला लगेच आली बापा. अहो मग ते प्रत्येक ठिकाणी मुतारे असतात ना मांडलेले. कशाची मुतारी लनुशी खोली, वरी पत्र नाही कवाड नाही. तिथे गेलो तर मला कळलं बापा काय हे दुनिया निघाली. पाऊस का लोक धाय धाय मुतायले. अहो काका ते पाऊत काय नाही, पाय ठेवण्याचं स्टँड असतं, त्याला पायदान. आता मला पाऊत का ओळखू येईना होय. मग लघवी केलं नाही? कशाची मी पायाच पडू लागलो. इजारीवाला झपा झपा आलं मग अंगावरच म्हणलं तीर्थन दर्शन एकदा झालं बाप. केवळ तुमच्या शिक्षण नसल्यामुळे अशा काही गोष्टी तुम्हाला माहिती नाही. बरं मुंबईत काय काय पाहिलं? कशाचं पाहणं. पोरगा म्हणे आजच्या दिवस राहा. म्हणलं बापू मला गावाकडं जाऊ दे, इथलं मला जमना घड्या. तर म्हणे आजच्या दिवस राहा, माधुरी भिक्षुकचा सिनेमा पाहून जा. माधुरी भिक्षुक नाही हो, माधुरी दीक्षित म्हणलं असेल. असंच काहीतरी म्हणलं मला असं नग. तर म्हणे नगिना पहा. अच्छा मग पाहिलं. मी म्हणलं नगिना कसा असतो? तर म्हणे श्रीदेवीच आहे. म्हणलं बरं झालं बापा, कोणती का देवी असं ना दर्शन तर होईल. अहो काका ती देवी नाही, श्रीदेवी म्हणजे कलाकाराचं नाव. काय माणसाचं नाव बापा, पण देवासारखे माणसं असतील. मग सिनेमा पाहिला? गेलो बापा रिस्क्यात बसून तिसरा पारा गेलो तरी अंधार होऊस तर म्हणे सिनेमा पुढंच आहे, सिनेमा पुढंच आहे. त्या बुवानं अंधारातच रिस्क्या उभी केली. रिस्क्या नाही रिक्षा. तेच तू म्हणल्यासारखं त्यानं अंधारात उभी केली. म्हणलं बापा आला का सिनेमा? तर म्हणे नाही. मग उभं काऊन केलं तू? तर म्हणे चैन पडली. म्हणलं येडे अंधारात तू या चैनीला कोण बघत बसलं, हाणं तशीच. अहो काका बगर चैनची रिक्षा कशी चालली माहीतच नाही ना बापू. बरं जाऊ द्या.
अ, सिनेमा पाहिलं की नाही? काय बापा मोठ्या गोदामात जाऊन बसलो. गोदाम नाही, त्याला सिनेमा थिएटर म्हणतात. ते तू म्हणलं त्याच्यात जाऊन बसलो बसलो बापा. त्या बुवानं आम्हाला हळूहळू गाण्याच्या नादी लावलं आणि सगळे लाईट इझून टाकले. मला आता बुवा अंधार करून करतो तरी काय. पुढं पाहिलं तर जादू आणि खेळ झाला एकदमच. कस काय? झिपऱ्या बुवा काळा झगा घालून जे पुंगी पुंगी वाजवायचा सपाटा लावला म्हणे. पोरं मया शेजारी बसलेले आरडायला लागले म्हणे, आमरसपुरी आला, आमरसपुरी आला. म्हणलं येड्या हो, पिठलं भाकरीचा पत्ता नाही तुम्हाला आमरसपुरी कुठं दिसायली? अहो काका, ते कलाकाराचं नाव अमरीश पुरी आहे. काय माणसाचं नाव आमरसनपुरी. तरी मी आरडायला बापू अंधार झालं, सरपाड फरपाड निघल, पुंगी मुखी कर. पण ते झिपऱ्या बा पुंगीच्याच नादात मी म्हणून मुका झालो की निघाला. कोण कोण आलं सरप माहीतच नाही मला. आत्ता मरते गड्या. तरी तरी मी आरडायलो, तुझ्या माग सरप निघाला, सरप असील नाग. तरी त्याला मग ते पुंगीच्याच नादात मला आता काही खरं नाही. मया हातात होतं दांडकं, मी एकलाच गेलो पुढं, झपत झपत दोन काठ्या हाणल्या, अंधारच झालं. जे पोरं सुटल्या मह्यावर कुमका कुमकी सुरू म्हणे, मथारेने पडदा पाडला, मथारेने पडदा पाडला. मार खाता खाता आपोआप बाहेर कवा आलो ते कळलंच नाही रस्त्यावर. पोरग म्हणे चला आता राणीचा बाग पाहू. म्हणलं बापा तुझ्या पाया पडतो, राणीचा बाग नको काही नको, मला गावाकडं जाऊ द्या. म्हणे दाढी करून घ्या. मला आपल्या गावाकडं वामण्या वारकाजवळ बलूत हे पैशाचा जाणोडा कशाला करतो, पण पोरग ऐकच ना. मग दाढी केली. कशात मोठं संगीन होटलावानी दुकानात नेलं. मला इकडं कोणीकडं आले रे, आय होटलावानीच वारकाचं दुकान बाप दल मी पाहिलं नाही. खुडशानं आयनक आयनक तर एवढा मोठा बापू माणूस अख्खा दिसू लागला. आणि आपल्या वारकाजवळच आयनक बघा, डोळा पाहत कान दिसत नाही, कान पाहत नाक दिसत नाही, काही एकच पहा. बाप जल मी खुर्चीवर बसायचं माहीत नाही, बसलो. आपल्या वामण्या वारकाचं सारखं असेल म्हणलं पोता आथरून, पण तिथं खुर्ची, शहरात खुर्चीच असते. बसलो बापा, पाय पुराणा मांडी घालता येईना, अवघडल्या वाणीच. खुर्चीवर कुठं मांडी घालतात का काका? माहीत नाही ना बापू.
त्या बुवानं माया मागं येऊन काय वाजवलं काय नाही, सूर सुटकून वाजलं. म्हणलं काहीतरी मोडलं गड्या, आली बालामत. मागं फिरून पाहिलं काय मोडलं तर त्यानं रामदासी कुबडी माह्या मानगुटीला लावली. म्हणलं बापू तू दाढी करतो का संन्याशी करतो? अहो ते स्टँड असते. आता कुबडी मला ओळखू येईना का रे? बरं दाढी केली की नाही? कशाची? तो रक्तानं एवढं मोठं धुडकं काढलं, पांढरं शिपीट, आणि गुंडाळायचं सुरू केलं. मला बापू चार दिवस राहू देतो का जित्यापणी मै दिंडी काढतो? म्हणली मुख्य बसा. म्हणलं बरं बापा. लगेच त्यानं वाटीत चुना कालवला आणि केसाचा बुंडूल माझ्या दाढीला. म्हणलं तू भीती रंगवायला का दाढी करायला, ओळखू येतं का माणूस? म्हणे मुख्य बसा, हे पिरीम लावायला. पिरीम पिरीम नाही, त्याला क्रीम म्हणतात, तेच चुन्यावानीच. पण कमालच वाटली बापा. कस काय दाढी केलेलं ओळखूच येऊ दिलं नाही. आणि आपल्या इकडे वारक म्हशी भादरल्यावानी इकडं गालगुच्चा घे, इकडं गालगुच्चा घे, आग होऊ दे की बोंबलून मर. पण त्या पठ्ठ्यानं कळून दिलं नाही दाढी केली का काय केली. म्हणलं वारे पठ्ठ्या वा म्हणल्याबरोबर त्यानं कवाशीची नळकांड घालून ठेवलं कोणाला. कापूस फवारल्यावानी माझ्या तोंडात. मला बापू पाणी किती दिसात आहे? म्हणे मुके बसा. मला मुके बसा, तीन घोट पाणी पेलं तरी मुकाच बसू का? फुकून जाऊ दे तू दाढी करणं ममई बघणं. म्हणे पोरगा लई हरजटी पडायला. मला नगद गड्या. आलो बापा रेल्वे ठेसनात आणि गाडी आली. गाडीत बसायलो, गाडीत बसायलो की हल्ली सिटीन दामटली गाडी, तरी मी आडालो. मथारे खाली राहिलं थांब घ्या, पण आडमुठ तसं नसते काका. एकदा रेल्वे येते का बस का थांबायला? रेल्वे एकदा सुटली म्हणजे थांबत नाही. त्यातल्या त्यात मुंबईसारख्या ठिकाणी खूप अवघड असतं. ती गेली की बिडी वडूस तर दुसरी आली. मी बसू लागले, बाया म्हणली उतरा खाली. म्हणलं काय झालं ग माय, मी का फुकट बसायलो का? दोन गाड्या हुकल्या माया. म्हणे हे लेडी डब्बा आहे. म्हणलं वा रे वा शाने, लेडी डब्बा आहे तर मग तुम्ही काऊन बसल्या, मी बी दन काऊन म्हणलं. तसं नाही काका, बायाला लेडीज म्हणतात. काय दुनिया निघाली, बायाला लेडी आणि गड्याला फुटाने. तसं नाही, लेडीज तेच. मग मी सरकलं मोह डोसकं, म्हणलं बाई मला कायदा सांगायली तू, आम्ही माणसाच्या डब्यात पंचवीस बाया सपादून घेतो, आता एवढ्या बायात एक मथारं सपादत नाही का? तुम्हीच लई शान्या अशी ममईची फजिती. हे सगळं मथारीने केलं, माया तर मनातच नव्हतं. पण मथारी म्हणे शिकू द्या शिकू.
म्हातारी पुढं असं वाटायला कुठे जाऊन जीव द्या. मग काय झालं, नदीला जा तर पाणी कमी, विहिरीत जीव द्या तर पोहणं येत नाही. अशी ममईची कथा झाली बापू. धन्यवाद मित्रांनो. मला हेच पाहायचं होतं, तुमच्या चेहऱ्यावर हसू दिसावं हीच अपेक्षा आहे, हेच पुण्याचं काम आहे. आणि हसत हसत राहा, तब्येत ठणठणीत राहते. धन्यवाद, मला वेळ दिला, मला ऐकून घेतलात. नमस्कार.